केसर हे जगातील दुर्मिळ मसाल्याच्या पदार्थांपैकी एक आहे. केशर खाद्यपदार्थांना चव, रंग व सुगंध प्रदान करतं आणि त्यांची लज्जत वाढवतं, ज्यामुळे अगदी पुरातन काळापासनं त्याचा वापर जेवणात केला जातो. केशर हे गवतवर्गीय पीक आहे. ही वनस्पती भारतात जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश इथे या वनस्पतीची लागवड केली जाते. जम्मू काश्मीर हा सर्वात मोठा केशर उत्पादक आहे व तिथल्या लोकांसाठी केशरच्या पिकाची शेती हे उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. मित्रांनो, केशर हे केशरच्या फुलांपासून तयार होतं. ही फुलं निळी अथवा जांभळ्या रंगाची असून त्यात पिवळ्या रंगाचे पराकोश व लालसर नारंगी रंगाचे किंजल्क अर्थात पुंकेसर असतात. केशर बनवण्याकरिता फुलातील किंजलकांची टोकं अगदी सकाळी खुडतात, त्यानंतर ती वाळवली जातात. सुमारे चाळीस हजार फुलांपासनं जवळपास अर्धा किलो केशर मिळतं. फुलांपासून केशर तयार करणं फार कठीण काम आहे, ज्यामुळे त्याची किंमत खूप जास्त असते आणि म्हणूनच केशर याला रेड गोल्ड असं म्हटलं जातं. केशर याचे बरेच प्रकार असतात. केशर पाण्यात किंवा दुधात टाकल्यावर पिवळा रंग देतो, त्याचबरोबर छान सुगंध देखील देतो. अशा या केशरला प्युअर केशर म्हटलं जातं. केशरचा आकार दोन ते अडीच सेंटीमीटर लांब असतो. केशरचा वापर मिठाई, खीर, बिस्किट्स, चॉकलेट्स, आईस्क्रीम व इतर गोड पदार्थांमध्ये केला जातो. याचबरोबर त्याचा वापर आयुर्वेदिक औषधींमध्ये देखील केला जातो, कारण केशर आरोग्यासाठी व सौंदर्य वाढवण्यासाठी उत्तम मानलं जातं. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.